सध्या मान्सूनच्या पावसानं सर्वत्र हजेरी लावल्यानं अनेक ठिकाणी ओढे नाले दुथडी भरून वाहत आहेत. दक्षिण सोलापूर तालुक्यात देखील मागील 5 दिवसापासून मोठ्या प्रमाणावरती पाऊस सुरू आहे. तालुक्यातील कासेगाव परिसरात झालेल्या पावसामुळं ओढ्याच्या पुलावर आलेल्या पाण्यात मंगळवारी मध्यरात्रीनंतर एका दुचाकीवर पूल ओलांडत असलेले तिघेजण पुराच्या पाण्याबरोबर वाहून गेल्याची माहिती मिळते आहे. ज्ञानेश्वर संभाजी कदम, बबन संदीपान जाधव आणि महादेव रेड्डी अशी त्यांची नावे असून त्यापैकी बबन जाधव आणि महादेव रेड्डी यांना पुराच्या पाण्याबरोबर वाहत असताना ओढा प्रवाहातील झाडांना पकडून स्वतःला वाचवण्यात यश आले, तर ज्ञानेश्वर कदम मात्र सकाळपर्यंत मिळून आला नसल्याचं ग्रामस्थांमधून बोललं जात आहे. बबन जाधव आणि महादेव रेड्डी यांनी ग्रामस्थांना दिलेल्या माहितीवरून रात्री हे तिघेजण ट्रिपल सीट दुचाकीवरून गावाकडे येत असताना पाण्याचा आणि प्रवाहाचा अंदाज न आल्यानं प्रवाहामध्ये दुचाकीसह तिघे वाहून गेले. मात्र त्या तिघांपैकी दोघेजण बचावले, मात्र अद्याप ज्ञानेश्वर कदम यांचं काय झालं हे माहीत नसल्याची माहिती जाधव आणि रेड्डी यांनी दिली आहे. स्थानिक प्रशासनानं जिल्हा प्रशासनाला याविषयी माहिती देऊन कदम यांचा शोध घ्यावा अशी अपेक्षा ग्रामस्थांकडून व्यक्त केली जात आहेत. तालुक्याचे तहसीलदार अमोल जमदाडे, प्रांताधिकारी विठ्ठल उदमले यांनी या घटनेची गंभीर्यानं दखल घेऊन वाहून गेलेल्या कदम यांचा शोध घ्यावा आणि कासेगावमधील हा खड्ड्यात गेलेला ओढ्याचा पूल याची उंची वाढवण्यासाठी प्रयत्न व्हावेत अशी अपेक्षाही ग्रामस्थांकडून व्यक्त केली जाते आहे. तरी स्टोन गार्डवरून पाणी वाहत असेल तर जीव धोक्यात घालून प्रवास करू नये असे आवाहनही प्रशासनाच्या वतीनं नागरिकांना करण्यात आलं आहे.
हे सगळं खड्डा इथं मारणार.